तर इकडे पहा, आपल्या ह्या तिखट शंकरपाळ्या तयार आहेत. अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि कमी तेलामध्ये फ्राय करून झालेले आहेत आणि जराही तेलकट नाहीत. बघा, तुम्हाला तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेले आहेत आणि त्याला भरपूर असे लेयर्स पण सुटलेले आहेत. खूपच छान खस्ता अशा झालेल्या आहेत तिखट शंकरपाळ्या. तिखट म्हणजे अगदी नावाला थोडंसं घातलेलं आहे. नमकीन पदार्थ हा आहे, खूपच चविष्ट लागतो आणि खमंग लागतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे हे गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. तर इथे वाटीचं आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ हे आपण मोजून घेणार आहोत. तर एक वाटी घेतले, ही दुसरी वाटी. तर हे वाटीचं प्रमाण घेतल्यामुळे आपल्याला करायला पण सोप्या पडतात. तर आपण 4 वाट्या इथे पीठ घेणार आहोत. तर हे 4 वाट्या आपलं पीठ घेऊन झालेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या अगदी खाण्यासाठी खूपच रुचकर लागतात. तर आता याच्यामध्ये आपण काय काय साहित्य टाकणार आहे चला तर पाहूया. तर इथे 1 चमचा हळद टाकलेली आहे, तसेच लाल मिरची पावडर ही 2 चमचे टाकणार आहे. आणि हा नमकीन पदार्थ आहे म्हणजे थोडंसं मीठ जरा जास्त टाकायचं, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा मीठ टाकणार आहे. हे जिरं पावडर, तसेच इथे थोडीशी अर्धा चमचा मी मिरी पावडर पण टाकलेली आहे. मिरी पावडरमुळे खूप चवीला छान लागतात त्या शंकरपाळ्या. तर इथे ओवा टाकणार आहोत. ओवा इथे भाजून मी जाडसर वाटून ठेवलेला आहे. तर 1 चमचा ओवा टाकलेला आहे. हे काळे तीळ घेतलेले आहेत. काळ्या तिळामुळे ना दिसायला पण छान दिसतात आणि खाण्यासाठी पण खूप चविष्ट आणि खमंग लागतात. तुम्हाला हवं तर पांढऱ्या तिळाचा पण वापर करू शकता. तर आता आपण मीठ इथे जवळजवळ 1.5 चमचा टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं साहित्य टाकलेलं आहे. आता बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेलाचं मोहन टाकणार आहोत अगदी कडकडीत. तर मोठे 4 चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे.
तर असं गरम तेलाचं मोहन टाकल्यामुळे खूपच खुसखुशीत अशा होतात आपल्या शंकरपाळ्या. तर आता हे सगळं चमच्याने आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं साहित्य. तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे नवीन माझ्या चॅनलला असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आपण हे कडकडीत असं तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तर असं चमच्याने पहिलं आपण मिक्स करून घेणार आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मग हाताने सगळ्या पिठाला लागलं पाहिजे असं व्यवस्थित मळून घेणार. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. त्यामुळे काय होतात, आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकदम छान खस्ता आणि खुसखुशीत होतात. तर आणखीन खुसखुशीत होण्यासाठी पुढे मी एक पदार्थ अजून लावणार आहे आणि त्याचा वापर करणार आहे. खूपच त्यामुळे छान होतात शंकरपाळ्या. तर अशा पद्धतीने सगळ्या पिठाला हे तेल चोळून घ्यायचं. एवढं चोळायचं की त्याचा असा त्या मुटका झाला पाहिजे पिठाचा, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लागलं समजायचं. तर झटपट अशी होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, तर नक्कीच तुम्ही करून पहा. खूप छान लागतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ह्या शंकरपाळ्या आवडतात. तर बघा किती छान असा मुटका होत आहे. तर आपलं हे पीठ छान व्यवस्थित तेल पिठाला चोळून झालेलं आहे, एकदम छान असा. आणि कलर पण बघा आता पिठाचा चेंज झालेला आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. तर इथे जवळजवळ दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे मी. 2 वाट्या म्हणजे मोठ्या वाट्या आहेत, म्हणजे जवळजवळ अर्धा लिटर पाणी आहे. तर बघूया आपण किती पाणी लागते ते. जसं लागेल तसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. चपातीला आपण मळतो ना त्याच्यापेक्षा घट्टसर गोळा मळायचा. तर आता हे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. तर अर्ध्यापेक्षा जास्त पाणी लागलेलं आहे आपल्याला. तर आता मस्त याला थोडा वेळ झाकून ठेवूया, एक अर्धा तास. तर अर्ध्या तासानंतर पीठ बघा एकदम छान फुललं आहे. तर आता आपण त्याचे चपाती एवढे गोळे करून लाटायला घेऊया. तर आता छान हे आपण चपाती जशी लाटतो त्याप्रमाणे हे लाटून घेऊया.
पीठ एकदम सुंदर झालेलं आहे, जराही चिटकत नाही पोळपाटाला. आता याच्यावरती जो मी साठा करून ठेवला आहे तूप आणि कॉर्नफ्लॉवरचा, तो याच्यावरती पातळसर लावून घ्यायचा. याच्यामुळे आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना खूपच खुसखुशीत होतात आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतात. त्याच्यानंतर त्याचा आपण फोल्ड करून घेतलेला आहे ते लावल्यानंतर, आणि परत आपण ते लाटून घेत आहोत. तर आता हे छान लाटून झालं की आपण कट करून घ्यायचं. तर असं फोल्ड करून छान परत लाटून घ्यायची चपाती. तुम्हाला पाहिजे तसा आकार देऊ शकतात, कारण आपल्याला ते कटच करायचं आहे, त्यामुळे कसाही आकार असेल तरी काही फरक पडत नाही. तर इथे मी चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असं तुम्हाला जेवढी जाड शंकरपाळी हवी तेवढी ठेवायची आणि याला छान लेयर्स येतात आपण जो साठा लावून घेतला आहे ना त्याच्यामुळे, आणि खाण्यासाठी खूप खुसखुशीत आणि खस्ता लागते. तर आता हे आपले चपाती छान लाटून झालेली आहे. पीठ एकदम सुंदर झालेलं आहे बघा, जराही चिटकत नाही आहे पोळपाटाला आणि पीठ लावायची पण गरज नाही आहे. तर आता हे छान लाटून झाली आहे. आता आपण कट करून घेऊया कटरच्या साहाय्याने. बाजूला मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. कट करून घेतलं की आपण तेलामध्ये लगेच टाकायच्या. तुम्हाला पाहिजे तसा त्याला आकार देऊ शकता, चौकोनी कट करू शकतात किंवा क्रॉसमध्ये कट करू शकतात. तर कटरच्या साहाय्याने बघा किती सुंदर होत आहेत. वा मस्त. आणि काळे तीळ टाकल्यामुळे खूपच सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने आता आडवे कट करूया. इथे चौकोनीच मी कट करून घेत आहे. दिसायला पण छान दिसतात, अगदी बिस्किटासारख्या खारी.
थोड्या लांबसर केल्या तरीही चालतंय, तुम्हाला पाहिजे तशा आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर आता हे छान कट करून झालेले आहेत. बाजूला तेल पण गरम झालेले आहे. तर आता आपण तेलामध्ये तळायला टाकूया. तर इथे जाड बुडाची कढई घेतलेली आहे. तर ही कढई खूपच सुंदर आहे, जराही तेलकट होत नाहीत पदार्थ आणि तेल जास्त जळत नाही आहे. एकदम छान मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या. थोडं कमी जास्त कमी जास्त गॅस करून अगदी आतपर्यंत छान तळल्या पाहिजेत, खुसखुशीत झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीने तळून घ्यायच्या. तर बघा किती छान अशा फुगलेल्या आहेत, खुसखुशीत झालेले आहेत, लेहर पण आलेले आहेत त्याला. आता थोडा गॅस मीडियम केलेला आहे, पहिल्यांदा थोडा फास्ट ठेवलेला. तर अशाच पद्धतीने कमी जास्त कमी जास्त गॅस करून आपण ह्या सगळ्या शंकरपाळ्या लाटून कट करून तळून घेऊया. तर कमी वेळात ही होणारी रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नेहमी पाहत राहा, कमेंट्स पण करा. तर आता आपल्या ह्या शंकरपाळ्यात तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपला हा पदार्थ तळून झालेला आहे. तर आता ह्या स्टेपला आपण काढून घेऊया, कारण थंड होईपर्यंत त्याची प्रोसेस चालूच असते आणि लालसर होतात मग नंतर खूपच, म्हणून थोड्याशा अगोदरच काढून घ्यायच्या, म्हणजे थंड होईपर्यंत अगदी योग्य होतात. खूपच छान झालेले आहेत बघा. तशा पद्धतीने ह्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घेऊया. तर आता या आपल्या इकडे तळून झालेले आहेत बघा, किती सुंदर दिसत आहेत दिसायला पण आणि खाण्यासाठी पण खूपच चविष्ट झाल्यात. तुम्हाला तोडून पण दाखवते, अगदी खुसखुशीत अशा. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.